विटा पोलिस स्टेशन समोरील श्री स्वामी समर्थ बिल्डिंगमधील मेघानिधी बेनिफिट फंड लिमिटेड या नावानं असणारी बँक भाडेतत्वावर आहे. गेली दीड वर्षापासून ही बंद आहे. या बँकेला श्री स्वामी समर्थ बिल्डिंगच्या मालकिनीनं भाडेतत्वावर दिलं आहे. बँकेच्या भाड्यासाठी एक वेळा संपर्क साधला असता त्या बँक मालकाचा संपर्क झाला असता आज येतो, उद्या येतो असं म्हणत दीड वर्ष झाले उडवा उडवीची उत्तरं देत आहे. त्याच अनुषंगानं श्री स्वामी समर्थ बिल्डिंग मालकांनी कोर्टातून तीन नोटीस बँकेच्या मालकाला पाठवली असता त्याचं कोणतंही उत्तर बँक मालकानं दिलं नाही. म्हणून श्री स्वामी समर्थ बिल्डिंग मालकानं असा निर्णय घेतलाय की तो गाळा उघडून पाहायचा. उघडून पाहताच बँकेमध्ये फक्त दोन ते चार टेबल, बँकेमध्ये कोणताही सामान नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. याचवेळी त्यांच्या लक्षात आले की माझी फसवणूक झाली आहे. त्या बँकेमध्ये त्यांची स्वतःची सोन्याची सव्वा तोळ्याची चेन ठेवली आहे, तेही त्यांना मिळाली नाही. असं एकूण दीड वर्षाचे भाडे तसेच सव्वा तोळ्याची चेन घेऊन बँक मालक फरार झालाय. तसेच खातेदारांचे या बँकेमध्ये बहुतेक लोकांचे खाते आहेत. अजून किती जणांचे खाते आहेत अजून समजू शकलं नाही. तो गाळा आता बिल्डिंग मालकांनी आपल्या ताब्यात घेतलाय. तसेच बँक मालकाविरोधात बिल्डिंग मालकांनी कोर्टामध्ये दाद मागितली आहे.
सामान एवढंच आहे.
मी निर्मला विकास पाटील बोलते पोलीस स्टेशन समोरनं की माझी वन बी एच केचा फ्लॅट मेघानिधी कंपनीला भाड्याने दिला होता. गेले दीड वर्ष झालं भाडं त्याने दिलं नाही. तीन नोटीस पाठवली तरी पण त्याने त्याचं उत्तर दिलं नाही. त्यामुळे मी चौथं नोटीस पाठवले की तीन दिवसात जर नाही आलं तर सामान सगळं बाजूला ठेवून भाड्यान भाड्याने देण्यात येईल म्हणून. ते तर आता मी शूटिंग करून ते सगळं साहित्याचं ठेवत आहे आणि भाड्याने देत आहे. पाऊण तोळ्याची माझं लॉकेट आणि दीड वर्षाचं भाडं त्यानं दिलं नाही. कुठं सापडला तर मला संपर्क साधा.